बीडमध्ये गुंडाराज! आदित्य कॉलेजसमोर 19 वर्षीय तरुणावर भरदिवसा प्राणघातक हल्ला, शहरात दहशतीचे सावट. बीड (प्रतिनिधी). लोकशाही तंत्र. बीड शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने डोके वर काढले असून आज दुपारी भरवस्तीत झालेल्या एका थरारक घटनेने शहर हादरून गेले आहे. शहरातील गजबजलेल्या आदित्य इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात एका 19 वर्षीय तरुणावर काही अज्ञात गुंडांनी धारदार शस्त्राने, तलवारीने प्राणघातक हल्ला केला. या घटनेमुळे बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचे वाभाडे निघाले असून बीडमध्ये पोलिसांचा धाक उरला आहे की नाही, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. नेमकी घटना काय? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, पीडित 19 वर्षीय तरुण आज दुपारी आदित्य इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात उभा असताना अचानक काही अज्ञात इसम तिथे पोहोचले. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता या हल्लेखोरांनी सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवत आपल्याकडील धारदार शस्त्रांनी तरुणावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. किरकोळ वादाचे रूपांतर मोठ्या रक्तरंजित संघर्षात झाल्याचे दिसून येत आहे. हल्ल्यानंतर तरुण रक्ताच्या थारोळ्यात कोसळला, तर हल्लेखोर शस्त्रे नाचवत तिथून पसार झाले. जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाला परिसरातील नागरिकांनी तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणाची प्रकृती अत्यंत चिंताजनक असून डॉक्टर त्याचे प्राण वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. शैक्षणिक परिसरात दहशतीचे वातावरण. आदित्य इंजिनिअरिंग कॉलेज हा विद्यार्थ्यांचा राबता असलेला परिसर आहे. भरदिवसा आणि शैक्षणिक संस्थेच्या समोरच अशा प्रकारे तलवारी नाचवून हल्ला झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. नेहमीच शांत असणाऱ्या बीड शहराला कुणाची नजर लागली, असा प्रश्न विचारला जात असून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याची मागणी जोर धरत आहे. लोकशाही तंत्रचा रोखठोक सवाल. या घटनेनंतर लोकशाही तंत्रच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला काही जाब विचारू इच्छितो. 1. भरदिवसा शस्त्रे घेऊन फिरणाऱ्या गुंडांना पोलिसांचे भय उरले नाही का? 2. शैक्षणिक संस्थांच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पेट्रोलिंग का वाढवली जात नाही? 3. सामान्य जनतेने आता रस्त्यावरून चालताना जीव मुठीत धरून फिरायचे का? गुन्हेगारीवर अंकुश मिळवण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचा सूर नागरिकांमधून उमटत आहे. आता पोलीस या गुन्हेगारांना कधी बेड्या ठोकतात, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आमच्या बातम्यांच्या तात्काळ अपडेट्स मिळवण्यासाठी लोकशाही तंत्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा.